या चॅनलचा हेतू कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवण्याचा नसून फक्त आणि फक्त मनोरंजन हाच उद्देश आहे. तुमच्याकडे सुद्धा अशाच काही मनोरंजक कथा असतील तर आम्हाला नक्की पाठवा. आम्ही आमच्या चॅनलवर नक्की सादर करू.
ते नक्की स्वप्नच होते ना? मी स्वतःला समजावत राहिलो, पण मनाच्या कुठल्याशा कोपऱ्यात शंका रेंगाळतच राहिली. आई आतमध्ये निघून गेली. मी डोळे चोळत उठलो आणि पाणी प्यायला बाहेर आलो. पाणी प्यायल्यावर मी आंघोळीसाठी गेलो. आंघोळ करून मी कॉलेजला जाण्याची तयारी करू लागलो. सगळं आवरून आईचे पाया पडलो आणि निघणार इतक्यात
आई म्हणाली, बाळा, तुझ्या मावशीची तब्येत खराब आहे म्हणून मी आज तिच्याकडेच राहणार आहे. जेवण करून ठेवलं आहे, संध्याकाळी तेच खा. उद्या सकाळी परत येईन. काळजी घे. ओंकारलाही घेऊन जात आहे. मी आईला म्हणालो, ठीक आहे आई, काही काळजी करू नकोस. मी कॉलेजला निघून गेलो. दिवसभर मस्ती, अभ्यास आणि मित्रांसोबत गप्पा. त्या रात्रीच्या स्वप्नाचा विचारही विसरून गेलो होतो. संध्याकाळी मी घरी आलो. घरात एकही आवाज नव्हता. आई आणि ओंकार दोघंही गेले होते हे माहीत होतं, पण तरीही घरात शिरताना एक विचित्र शांतता जाणवत होती. मी हातपाय धुवून जेवण केलं आणि टीव्ही पाहत बसलो. रात्रीचे साडे अकरा वाजले. हळूहळू झोप येऊ लागली. मी अंथरुणावर गेलो, पण काहीतरी खटकत होतं. पण अचानक कानावर आलेल्या एका विचित्र आवाजाने माझी झोप मोडली. तो आवाज कपाटाचा होता. डोळे उघडताच काल रात्रीचा स्वप्न पुन्हा डोळ्यांसमोर तरळू लागलं. माझं लक्ष थेट कपाटाकडे गेलं. अंगाला शहारा आला. अंधारात त्या पांघऱ्या डोळ्यांनी ती आकृती कपाटातून बाहेर आली. माझ्याकडे रोखून पाहत ती हसली. तिच्या विकृत तोंडाकडे पाहून मला दोन वर्षापूर्वीची एक घटना आठवली. डोळ्यांसमोर सगळं पुन्हा फिरू लागलं. माझ्या वडिलांना गायब होऊन पाच वर्ष झाली होती. आम्ही नुकतेच या गावात राहायला आलो होतो. नवीन गाव, नवीन घर, कोणीही आम्हाला ओळखत नव्हतं. माझ्यासाठी सगळंच अनोळखी होतं. शाळासुद्धा. शाळा सुरू होऊन फक्त पाच महिने झाले होते. आईने मला जवळच्याच एका क्लासमध्ये पाठवण्याचा निर्णय घेतला. आज माझा त्या क्लासमध्ये पहिलाच दिवस होता.
शाळेपासून थोड्या अंतरावर एक जुनं, झाडांनी वेढलेलं, खांबांवर विस्फटलेलं घर होतं, जणू शतकांपासून बंद पडलेलं. मी त्या क्लासमध्ये पोहोचलो. ती एक जुनी वाडासारखी इमारत होती, सहा सात खोल्या असलेल्या. पण एकही पक्षी, एकही माणूस, एकही आवाज नव्हता. मृत शांतता. मी अजून उभाच होतो, तेवढ्यात बाहेरून एक आवाज आला.
कोण आहे रे बाहेर? कोण आहे?
मी थोडे पुढे गेलो. तीन खोल्या पलीकडे एका कोपऱ्यातल्या खाटेवर एक वृद्ध माणूस झोपलेला दिसला, कदाचित चालण्यात असमर्थ. मी त्यांच्याजवळ जाऊन विचारलं, काका, मी बाजूलाच राहतो, इथे क्लाससाठी आलोय. ते हळूच म्हणाले, अच्छा, ठीक आहे, आतमध्ये जा. मी आत गेलो. अजून दोन खोल्या होत्या. एक खोली ताळेबंद होती आणि दुसरी स्वयंपाकघर वाटत होते. स्वयंपाकघरात मॅडम भाकरी करत होत्या. त्यांनी मला पाहिलं आणि विचारलं, आलास बाळा? ठीक आहे, काही खाणार का? मी म्हणालो, नाही मॅडम. त्यावर त्या म्हणाल्या, बाळा, बाहेर जाऊन बस, मी आलेच. मी बाहेर जाऊन बसलो. रात्रीचे दहा वाजले होते. मॅडमने आतल्या काकांना जेवण दिलं आणि मग माझ्याकडे येऊन बसल्या. बाळा, कसा वाटला क्लास? उद्यापासून आपण अभ्यास सुरू करू. मी जोरात वाचायला लागलो. वाचन संपल्यावर मॅडमने मला चॉकलेट दिलं आणि घरी जायला सांगितलं. मी खुश होऊन घरी गेलो. दुसऱ्या दिवशीची वाट पाहू लागलो. काहीतरी खायला मिळणार हाच विचार मनात होता. त्या दिवशी क्लास यायला उशीर झाला, त्यामुळे मी क्लासला पोहोचलो तेव्हा अकरा वाजले होते. मी मॅडमच्या घरी गेलो, पण घरात कोणीच नव्हतं. दहा मिनिटं वाट पाहून मी निघणारच होतो, तेवढ्यात माझ्या कानावर मंत्रासारखा एक विचित्र आवाज येऊ लागला. मी पाहण्यासाठी आत गेलो. नेहमी ज्या जागी काका बसलेले असायचे तिथे आज कोणीच नव्हतं. मनात एक विचित्र शांतता भरली होती. मी सावधपणे स्वयंपाकघराच्या दिशेने चालू लागलो. तेवढ्यात रोज बंद असणारी खोली आज उघडी होती. खोलीतून मंद प्रकाश येत होता. मी हळूच त्या खोलीजवळ गेलो आणि आत डोकावून पाहिलं. मॅडम बाजूला उभ्या होत्या. मधोमध एक रिंगण आखलेलं होतं आणि त्याच्या केंद्रस्थानी काका बसलेले होते. डोळे मिटलेले, निश्चल. मॅडम काही मंत्र म्हणत होत्या. त्यांचा चेहरा वेगळाच विकृत वाटत होता. आणि मग त्या जोरजोरात हसायला लागल्या. थंड भेसूर हास्य.
<laughs> अचानक त्यांनी एका मोठ्या सुरा उचलला आणि तो काकांच्या मानेवर चालवणार इतक्यात मी मागून धक्का दिला. मॅडम तोल जाऊन थेट समोर असणाऱ्या अग्निकुंडात कोसळल्या. त्या जोरजोरात किंचाळल्या, ओरडल्या लागल्या. सोडणार नाही तुला. शेवटचा बळी होतास तू. आता तुझ्या घराण्यालाही नाही सोडणार. सगळं आठवून माझ्या अंगावर शहारा आला. घामाच्या धारा लागल्या होत्या. घसा कोरडा पडला होता. डोकं गरगरू लागलं. माझ्या समोर तीच मॅडम उभी होती. मी समजलो होतो की तिचा शेवट झाला होता, पण तिचा तो शाप अजूनही मला सोडलेला नव्हता. ती माझ्यासमोर उभी होती, चेहरा जळाल्यासारखा, पण डोळे तेवढेच तेजस्वी, भेसूर, थंड आवाज. ती हळूहळू विशालच्या जवळ येऊ लागली. अंग पूर्णपणे सुन्न झालं होतं. डोळ्यात अश्रू तरळत होते. ती विशालच्या अंगावर येऊन बसली आणि जोरजोरात ओरडू लागली. ती हडडी हळूहळू विशालच्या गळ्यावर हात फिरवू लागली आणि मोठ्याने हसू लागली. एका क्षणात तिने विशालची मान पिरगाळली. हाडं तुटण्याचा आवाज सगळीकडे घुमला. सकाळ झाली. विशालची आई दरवाजावर टकडक करू लागली. तिला वाटलं की तो शाळेत गेला असेल, पण काही हालचाल न झाल्याने तिने दुसऱ्या चावीने दरवाजा उघडला. घरात एक विचित्र भकास वास भरून राहिला होता. ती थेट विशालच्या खोलीत गेली आणि तिथेच कोसळून पडली. समोर विशाल होता. त्याचा चेहरा निळसर, काळवंडलेला आणि मान पूर्णपणे पिरगाळलेली. ओंकार हातात एक जुने पुस्तक घेऊन आईला जोरात हाक मारू लागला. आई, या आई, ही कुणाची कथा इतकी भयंकर? आई स्वयंपाकघरातून बाहेर आली. ओंकार आता नववीत गेला होता. तिचा चेहरा थकलेला, डोळे खोल गेलेले. कुठली कथा रे बाळा? आईने विचारलं. ओंकार म्हणाला, आई, हे पुस्तक मला विशालदादाच्या रूममध्ये सापडलं. फार भयानक आहे. आई क्षणभर थांबली. हळूहळू ओंकार जवळ आली आणि त्याच्या गळ्यात पडून जोरात रडू लागली. आई, काय झालं? आईचं रडणं अचानक थांबलं. तिने डोळे वर केले. चेहऱ्यावर एक विचित्र हास्य उमटलं. ती तोंडातल्या तोंडात पुटपुटली.
मी लिहिलंय, ही कथा माझीच आहे.
हे पुटपुटतच ती घराच्या आतल्या खोलीत निघून गेली. विशालला जाऊन दोन वर्ष झाली होती, पण आजचा दिवस आईला माहीत होता. आज तोच फेरा होता. रात्र झाली होती. घरात पूर्ण शांतता होती. घड्याळाचे काटे बारावर थांबले होते. ओंकार झोपेत वळवळत होता. तेवढ्यात त्याच्या कानात एक वेडा वेदनादायक आवाज घुमला.
ओंकार घाबरून उठला.
आजूबाजूला नजर फिरवली, आई तिथे नव्हती. अचानक खाटेखालून एक खसखसणारा बारीक आवाज येऊ लागला. तो आवाज खोलवर मेंदूत झणझणल्यासारखा वाटत होता. थरथरत्या हातांनी ओंकारने खाटेखाली डोकावले आणि तिथे जे दिसलं ते पाहून त्याचा काळजाचा ठोका चुकला. आई खाटेखाली होती, पण तिचा शरीर अशक्यप्रमाणे वाकलेलं होतं. दोन्ही हात, दोन्ही पाय आणि डोकं उलटं फिरलेलं. तिचे डोळे विस्फारलेले आणि तोंडातून रक्त मिसळलेलं थंड हसू झळकत होतं.
ओंकार, ओंकार.
आईच्या तोंडातून फुटलेला आवाज मानवी नव्हता. ओंकार जोरजोरात किंचाळू लागला आणि जागीच बेशुद्ध पडला. ओंकारचे डोळे हॉस्पिटलमध्ये उघडले. छतावर पांढऱ्या ट्यूबलाईटचा उजेड त्याच्या डोळ्यावर पडला. त्याच्याजवळ दोन पोलीस उभे होते. काय झालं त्या रात्री बाळा? त्यांना काळजी होती, पण चेहऱ्यावर संशयही. ओंकार रडू लागला. त्याने घडलेली सगळी घटना सांगितली. पोलीस बाहेर गेले. रूममध्ये पुन्हा शांतता पसरली. क्षणभर वाटलं सगळं संपलं, पण तेवढ्यात ओंकारच्या कानात तोच आवाज परत घुमला.
माझा शाप अजून जिवंत आहे. पुस्तक उघड, शेवट अजून बाकी आहे. अमावस्येची रात आली. सावल्या काळ्याशार दाट झाल्या. चंद्र लपला, तारे गेले, वाऱ्यानेही दिशा बदलल्या. कपाटात मी झोपले होते, डोळ्यात काजळ पेटवत. तू डोळे मिटशील याची वाट पाहत, ओठ चावत. मंत्रांचे मी रिंगण रचले, राखेने पाय आखले, तुझ्या नशिबातले श्वास माझ्या श्वासात टाकले. आज आहे अमावस्या, शाप पुन्हा जागा झाला. शेवटचा बळी शोधायला मी माझ्या छायेतून चालत आले. झोपू नकोस, झोपू नकोस, नाहीतर स्वप्नातच खेचून घेईन. तुझ्या श्वासांचा वास घेऊन तुला कायमचं गप्प करून ठेवीन.